प्रभू येशू ख्रिस्ताचे प्रेषित संत पीटर आणि संत पौल या दोन महान प्रेषितांचा सोहळा आज ख्रिस्त सभा साजरा करीत आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, एखाद्या बांधकामाचा प्रकल्प आपण हाती घेतो त्यावेळेला त्या वास्तूचं बांधकाम उत्कृष्ट दर्जाचं, स्ट्रॉंग, मजबूत, चांगल्या क्वालिटीचं आणि भक्कम व्हावं असं आपणापैकी प्रत्येकाला वाटतं. म्हणून त्या वास्तूचा पाया, फाउंडेशन सर्वप्रथम स्ट्रॉंग आणि मजबूत आपण करतो, कारण त्या फाउंडेशनवर उभारलेल्या कॉलमच्या आधारावरती तो प्रकल्प, ती इमारत उभी राहणार असते. जेवढं फाउंडेशन आणि कॉलम स्ट्रॉंग तेवढं त्या वास्तूचं आयुष्यमान वाढतं आणि ती वास्तू दीर्घकाळ टिकते. एकदा आर्किटेक्टनी प्लॅन काढला की आपण R C C consultant civil इंजिनियरचा सल्ला घेतो. किती एम एमच्या लोखंडी सळ्या त्या फाउंडेशनमध्ये, त्या कॉलममध्ये जायला हव्यात हे त्या वास्तूचं स्ट्रक्चर, स्वरूप आणि रचनेनुसार आर सी सी कन्सल्टंट ठरवत असतो. तदनंतर कॉन्ट्रॅक्टर निश्चित करून प्रकल्पाच्या बांधकामाची जबाबदारी आपण त्याच्यावरती सोपवतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा दोन महान प्रेषितांचा सोहळा साजरा करीत आहे. संत पीटर आणि संत पौल, ज्यांना ख्रिस्त सभेचे दोन महान आधारस्तंभ, the strong pillars of the church म्हणून संबोधिलं जातं. या दोन प्रेषितांचा ख्रिस्त सभेच्या उभारणीमध्ये, ख्रिस्त सभेच्या बांधणीमध्ये, ख्रिस्त सभेच्या मजबूतीकरणामध्ये आणि ख्रिस्त सभेला भक्कमपणा आणण्यासाठी फार मोठा सिन्हा सिंहाचा वाटा आहे, फार मोठे भरीव असं योगदान आहे. हे कोणीही प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो अमान्य करणार नाही. खुद्द प्रभू येशू ख्रिस्तानं या दोन व्यक्तींना प्रभूचे प्रेषित होण्यासाठी पाचारण केलं. आपल्या हयातीमध्ये जिवंतपणी संत पीटरला आणि पुनरुत्थानानंतर पौलाला. गालीलच्या समुद्रावरती मासेमारी करणारा संत पीटर कोळी एक साधारण अशिक्षित म्हणून आपण माणसे धरणारे होऊ याची कल्पना त्यानं कधीच केली नाही.
ख्रिस्ती श्रद्धावंतांचा छळ करणारा शौल नावाचा सुशिक्षित परुशी पौल बनून ख्रिस्ताच्या सुवार्तेचा महान सुवार्तिक, एक महान मिशनरी आणि धर्म प्रसारक होईल याची कल्पना शौलानं कधीच केली नव्हती. प्रभू येशूला तीन वेळेला दुःख सहनाच्या वेळी नाकारलेल्या पेत्राच्या हाती ख्रिस्त सभेची धुरा वाहण्याची जबाबदारी प्रभू येशू ख्रिस्त सोपविल याची पुचटशीही कल्पना पेत्राला नव्हती. ज्यांना प्रभू येशू ख्रिस्ताला प्रत्यक्षात पाहिलं नव्हतं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जिवंतपणी शौलाची कधी गाठ भेट प्रभू येशू ख्रिस्ताशी कधी झालेली नव्हती. प्रभूचं सुवार्तिक आणि पालकीय कार्य या पृथ्वीवरती चालू असताना प्रत्यक्षामध्ये प्रभूच्या सहवासामध्ये फिरण्याचं भाग्य ज्या शौलाला कधी लाभलं नव्हतं, त्याला आपण पौल बनून परराष्ट्रीयांसमोर प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता सांगण्याची जबाबदारी आपल्यावरती सोपवली जाईल. आपण परमेश्वराचे निवडलेले पात्र होऊ. ज्या ख्रिस्ताची, ज्या ख्रिस्ती श्रद्धावंतांचा आणि ख्रिस्ती श्रद्धेचा आपण छळ करतो, विटंबना करतो, त्याच ख्रिस्ताची, त्याच श्रद्धेची आपल्याला एक दिवस साक्ष द्यावी लागेल आणि ख्रिस्तासाठी, ख्रिस्ताच्या कार्यासाठी आपल्या स्वतःचा छळ होईल याची कल्पना या शौलाला कधीच नव्हती. परंतु पुनरुत्थित ख्रिस्ताच्या स्पर्शानं आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानं त्या दोघांचं परिवर्तन झालं. दोघांनीही आपलं जीवन प्रभूठायी समर्पित केलं. आजच्या मत्तय लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपला प्रेषित पीटर याला म्हणतो, तू पेत्रा आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन. मी तुला स्वर्ग राज्याच्या किल्ल्या देईन. पृथ्वीवर जे काही तू करशील त्याचं प्रतिबिंब वर स्वर्ग राज्यामध्ये उमटेल. प्रभू येशू ख्रिस्तानं पेत्रावर सोपवलेली जबाबदारी पेत्रानं आनंदाने स्वीकारली. आरंभीच्या काळामध्ये ख्रिस्त सभेला प्रभावी नेतृत्व दिलं. ख्रिस्त सभेमध्ये प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठतेनं नेतृत्व केलं. बंधूंनो आणि भगिनींनो, एका ठिकाणी पेत्रानं ख्रिस्त सभा मजबूत करण्याचा, सर्वांना ख्रिस्ती श्रद्धेत आणि विश्वासामध्ये ख्रिस्त सभेमध्ये एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला, तर दुसऱ्या ठिकाणी पौलानं ही ख्रिस्त सभा तळागाळामध्ये परराष्ट्रीयांपर्यंत पोहोचवली, ख्रिस्त सभा फुलवली, राष्ट्रा राष्ट्रामध्ये नेली. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभूसाठी, प्रभूच्या सुवार्तेसाठी दोघांनाही रक्त साक्षीत्वाचं मरण आलं. दोघेही धैर्यानं मरणाला सामोरे गेले. पेत्राला क्रुसावर उलट टांगून ठार मारण्यात आलं आणि पौलाला मरणाला सामोरे जाण्या अगोदर पौलानं तिमिथाला पाठवलेल्या दुसऱ्या पत्रातील आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये पौल परमेश्वराला सांगतो, आता माझे बलिदान होत आहे आणि माझा प्रयाण काळ जवळ आला आहे. जे सुयुद्ध ते मी जिंकले आहे, मी धाव संपवली आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी विश्वास राखला आहे, मी विश्वासात टिकून आहे. निरो राजाच्या छळाच्या समयी त्याला अटक करण्यात आली. रोम शहराच्या प्रवेशद्वारापाशी त्याला तरवारीनं ठार मारण्यात आलं, त्याचा शिरच्छेद करण्यात आला. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभूचे हे विश्वासू सेवक, ख्रिस्त सभेचे दोन मजबूत पिलर्स, फाउंडर मेंबर्स प्रभूसाठी जगले. प्रभूसाठी त्यांना आनंदानं रक्त साक्षीत्वाचं मरण पत्करलं. आज प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या दोन महान प्रेषितांचा सोहळा साजरा करीत असताना एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपल्या श्रद्धेची, आपल्या विश्वासाची, आपल्या सुवार्तिक कार्याची आपण प्रामाणिकपणे झडती घेऊया, मूल्यमापन करूया, पडताळणी करूया. ज्या ख्रिस्त सभेची धुरा पेत्रानं सांभाळली, जी ख्रिस्त सभा पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानं आपल्यापर्यंत पोहोचली, त्या ख्रिस्त सभेचा एक सदस्य म्हणून, एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून ही ख्रिस्त सभा सांभाळण्यासाठी, ती मजबूत करण्यासाठी, ही ख्रिस्त सभा पुढे नेण्यासाठी मी किती प्रयत्नशील आहे, मी किती सक्रिय आहे, मी किती क्रियाशील आहे. या ख्रिस्त सभेच्या बांधणीसाठी माझ्या वैयक्तिक स्तरावरती माझे काय श्रम आहेत, माझं काय योगदान आहे, ख्रिस्त सभेला माझ्याकडून अपेक्षित असलेलं माझं कर्तव्य आणि माझी ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडतो का? ख्रिस्त सभेच्या शिकवणुकीशी मी प्रामाणिक आणि एकनिष्ठ आहे का? बंधूंनो आणि भगिनींनो, पौलानं प्रभूची सुवार्ता तळागाळामध्ये नेली, परराष्ट्रीयांपर्यंत पोहोचवली. एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताच्या सुवार्तेचा, शिकवणुकीचा, मूल्यांचा प्रसार मी कशा प्रकारे करीत आहे? माझ्या रोजच्या जीवनातून, माझ्या जगण्यातून, माझ्या रोजच्या वागणुकीमधून, वर्तणुकीमधून दुसऱ्यांच्या जीवनामध्ये ख्रिस्त प्रतिबिंबित होतो का? संत पौल प्रमाणे प्रभूच्या सुवार्तेचा मी प्रसारक बनलेलो आहे का?
प्रभू येशू ख्रिस्ताला दुःख सहनाच्या वेळी तीन वेळेला नाकारणारा तो पेत्र ख्रिस्त सभेसाठी श्रद्धेचा खडक बनला. पेत्राचा आदर्श समोर ठेवून मला माझ्या ख्रिस्ती श्रद्धेचा पाया मजबूत करता येईल का? मला ख्रिस्त सभेमध्ये श्रद्धेचा खडक बनता येईल का? ख्रिस्ती श्रद्धावंतांचा छळ करणारा शौलाचा पौल झाला. माझ्यामधील दुर्गुण, माझ्यामधील दुराभाव, माझ्यामधील दुष्टपणा, माझ्यामधील दुष्कृत्ये बाजूला सारून प्रभू येशू ख्रिस्ताला अभिप्रेत असलेलं जीवन मला जगता येईल का? संत पीटर आणि संत पौल ख्रिस्त सभेचे आधारस्तंभ बनले. मला माझ्या या ख्रिस्त सभेमध्ये आधारस्तंभ होता येईल का? आमेन.